hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्हाला सांगितलं होतं की मी 24 तारखेला गावाला जाणार आहे. तर आजची 25 तारीख आहे आणि आज आम्ही गावाला जायला निघत आहोत. तर हा व्हिडिओ इथून पुण्यातून निघण्यापासून तर घरी पोहोचण्यापर्यंत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसणार ना, तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. तर तुम्हाला सांगितलं होतं 24 तारखेला आम्ही निघणार आहोत. तर माझं जमलं नाही 24 तारखेला जायला, कारण तर मला तिकीट मिळाली नाही चंद्रपूरची. त्याच्यामुळे मग मला एक दिवस लेट निघावं लागत आहे. म्हणजे काल माझे मिस्टर निघाले 24 तारखेला बरोबर, पण आज मला निघावं लागत आहे. म्हणजे मी आज 25 तारखेला निघत आहे. तर इथे बॅग वगैरे पॅक करून घेतली आहे. इकडे टिफिन घेतले, या बॅगमध्ये पाण्याच्या बॉटल वगैरे घेतले त्या बॅगमध्ये. तर कारण तर प्रवासामध्ये पाहिजे मुलांना खायला. तर शिवांसाठी माझ्यासाठी चपाती भाजी घेतली आहे, अद्विकसाठी खिचडी आणि सोबतच बिस्किटचे पॉकेट आणि केळं वगैरे घेतले आहेत सोबत, म्हणजे प्रवासात खायला होणार त्याच्यासाठी. आणि पिण्याचं पाणी पण घेतलेलं आहे. तर मुलांची सगळी सोय घेतली खाण्यापिण्याची. आणि इकडे बॅग पण कपड्यांची घेतली आहे. जास्त काही सामान घेतलं नाही, एकच बॅग घेतली आहे कपड्यांची, कारण तर परत दोन मुलं पण आहे माझ्यासोबत म्हणून. तर चला मग आता मी आता तर घरी आहो. आता आम्हाला निघावं लागणार. 6:30ची गाडी आहे आणि आता वाजले 5:45. तर 15 मिनटं खाली जाऊन ऑटो वगैरे बघण्यासाठी लागतो आणि 15 मिनटं स्टॉपवरती पोहोचण्यासाठी लागतो. तर 15 मिनटं आधी स्टॉपवरती पोहोचावं लागतं, त्याच्यामुळे ना लवकर निघावं लागणार आहे घरून. तर आता निघतो, खाली जातो, ऑटो वगैरे बघतो. ऑटोमध्ये वगैरे बसल्यानंतर बोलते तुमच्याशी. चला मग. अरे शिवांश, कुठे तू? कुठे तू? ए थांब ना. कुठे चाललो रे शिवांश? मामाच्या गावाला. चला म्हणा, निघालो आम्ही गावाकडे जाण्यासाठी. हो ना बाबू? पुढं घ्या पुढं. बस. तर आता आम्ही आलो आहे इथे स्टॉपवरती आणि गाडीची वाट बघत आहोत. अजून गाडी नाही आली. चला, गाडी आली की बसतो गाडीमध्ये आणि बोलते त्यानंतर. हां.
तर आता आम्ही बसलो गाडीमध्ये. थोडा वेळ झाला, गाडी सुरू झाली, पुढे गेली आणि आता आम्ही बसलो गाडीमध्ये. बघा, अद्विक आणि शिवांश बघत आहे बाहेरचा नजारा. गाड्या येताना जाताना बघते ते, त्यांना खूप भारी वाटते गाड्या येताना जाताना बघायला. तर अद्विक पण मस्त खेळत आहे आणि शिवांश पण खेळत आहे. 6:30ची गाडी होती, म्हणजे बसलो आता गाडीमध्ये आणि आता निघालो गावाकडे. गाडी खूप उशिरा थांबते, त्याच्यामुळे आपण गाडीतच जेवण करू. हा, कुठे चालला तू? कुठे चालला?
गावाला.
कोणाच्या गावाला?
मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला चालला. आता गाडी थांबली एका ठिकाणी. तर गाडी आता निघाली तर खरी, तर गाडीनं भरपूर ठिकाणी थांबणार आहे, कारण तर प्रत्येक स्टॉपवरून आता गाडी पॅसेंजर घेत निघते. तर जिथून मी बसले तो पहिला स्टॉप होता या गाडीचा आणि तिथून आम्ही काही लोक बसलो. आता परत ना ही गाडी पुढे पुढे जाणार, तशी तशी स्टॉपवरती थांबणार आणि पॅसेंजर घेणार. 1.5 ते 2 तासापर्यंत गाडी फक्त पॅसेंजरच घेत असते. तर 2 तास तरी आम्ही पुण्यातून बाहेर निघू शकत नाही, कारण तर प्रत्येक स्टॉपवरून पॅसेंजर घेऊनच गाडी पुढे निघते. तर आता गाडी निघाली आहे बघा. तर गाडी एखाद्या हॉटेलवरती थांबणार रात्र झाल्यानंतर, म्हणजे रात्रीचे 10, 10:30, 11 वाजता गाडी एखाद्या हॉटेलवरती थांबणार जेवणासाठी. तर तेव्हा तुमच्याशी मी बोलते. Bye bye Pune. Bye bye कर अदू, अदू बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय अदू. हां, बाय बाय पुणे.
Bye bye Pune.
तर आमची गाडी थांबली इथे जेवण करायला. हे बघा आमच्या मागे हॉटेल, इकडे थांबले ट्रॅव्हल्स वगैरे सगळे. तर आता आमचं जेवण तर गाडीमध्येच आम्ही केलं होतं, फक्त आता उतरलो ते थोडंसं फ्रेश होण्यासाठी वगैरे. तर काही जेवण वगैरे करायचं नाही आहे, फक्त आता थोडंसं फिरतो आम्ही इकडे बाहेर आणि त्यानंतर मग गाडीमध्ये जाऊन बसतो, तेव्हा बोलते तुमच्याशी. शिवांशच्या चालल्या मस्त इथे गाडी बशी चल. इथे थोडासा अंधार पडते कारण तर पडदे लावले त्याच्यामुळे. आणि आम्ही आमच्या सीटवर येऊन बसलो. चला मग आता इथून पूर्ण रात्रभर प्रवास करणे आहे. म्हणजे संध्याकाळी 6:30 वाजता आम्ही गाडीमध्ये बसलो होतो, तर उद्या सकाळी पोहोचून जाऊ तालुक्यावर आमच्या. तर चला मग सकाळी बोलते तुमच्याशी. इकडे पुढे दिसतंय ते हॉटेल आहे आणि आजूबाजूला इकडे ट्रॅव्हल्स थांबलेलं आहे बघा. हे आहे एक ट्रॅव्हल्स आमच्या शेजारी थांबलेली आहे आणि मागून जो आहे तो हायवे आहे करत आहे बघा, गाड्यांचा रोड आहे. चला तर आता निघाली आमची गाडी हॉटेलवरून चंद्रपूरला जाण्यासाठी. तर आता <laughs> ट्रॅव्हल्समध्ये तर पूर्ण अंधार झाला, आता काहीच दिसणार नाही, आता फक्त बाहेरचं दिसू शकते असं. तर चला मग आता सकाळी बोलते तुमच्यासोबत.
तर आता वाजले सकाळचे 8 आणि आम्ही पोचलो यवतमाळच्या थोडं पुढे. तर अद्विक झोपलेला आहे अजून. हे बघा इकडे अद्विक झोपलेला आहे. शिवांश उठला होता, बराच वेळ झाला आणि आता मी पण उठले. तर चला मग, पूर्ण रात्र गेली आणि आता सकाळी पोचत आलो आम्ही गावाजवळ. बराच वेळ आहे पोचायला. अंश भरपूर वेळचा उठलेला आहे आणि तो बाहेरचा नजारा बघत आहे. बघा. अद्विक इकडे झोपलेला आहे. थोड्या वेळानंतर येईन गाव.
गाव तर लई लांब आहे का?
हो, लई लांब आहे. खूप दूरचा प्रवास आहे. इतक्या दूरचा प्रवास जरा कठीण वाटते मुलांना घेऊन जायला, पण आपल्या लोकांना भेटायचं असलं की तोही सोपा वाटतो असं. तर खेडेगावं पडत आहे जाताना. तर चला मस्त, आता जवळजवळ पोचलोच आहे. जास्त वेळ नाही लागणार, 2-3 तासाचा रन बाकी आहे आता फक्त. आणि त्यानंतर पोचू आम्ही गावाला, म्हणजे माझ्या ताईच्या घरी पोचू पहिले, त्यानंतर मग आईबाबाच्या गावाला, आईबाबाच्या घरी जाऊ. गाव गेलं कोणतं तरी. मस्त चालू आहे इकडे अद्विक आणि शिवांशच्या. तर आता वाजले 11 सकाळचे आणि आता पोचले मी आमच्या तालुक्यावर. आता इथेच गाडी थांबणार आणि इथे उतरून मग मी ताईच्या घरी जाणार. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये वरोरा तालुका हा माझा तालुका आहे. आता आम्ही चाललो मेन चौकाकडे. हा वणी बायपास आहे, म्हणजे यवतमाळकडे जाणारा रोड आणि यवतमाळकडून येणारा रोड. चंद्रपूर नाक्यावर थांबणार गाडी आणि तिथे अद्विक पण आत्ता झोपेतून उठला आणि शिवांश पण आत्ताच उठला. परत झोपले होते दोघंही. एक एक झोप झाली आहे शिवांश आणि अद्विकची. हो, काय झालं? आपलं गाव आलं.
कुठे नाही, खोटा बोलतोस.
तालुका ही रेल्वे लाईन.
कुठे?
ही बघा रेल्वे लाईन. व्यवस्थित पकड शिवांश. आता चाललो ताईच्या घरी.
ठीक आहे. नाही, चिल्लर नाही. काय झालं? मी ताईच्या घरी पोहोचलो आणि आता इथे पोहोचून थोडा वेळ आराम केला आणि आता हा व्हिडिओसुद्धा इथे सेंड करते. तर चला, इथून जेवढे होते तेवढे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल यावेळेनं. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.